आचारसंहितेनंतर धुळे मनपाच्या सभागृहामध्ये स्थायी समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये शहर विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या 27 विषयांना मंजुरी देण्यात आली असल्याची माहिती मनपाच्या प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे विकास कामांच्या विषयांना मंजुरीसाठी ब्रेक लागला होता. यामुळे आचारसंहिता संपताच मनपाच्या सभागृहात प्रशासकीय स्थायी समिती सभा आयोजित करण्यात आली. यामध्ये अक्कलपाडा, डेडरगाव यांच्यासह महत्त्वाच्या 27 विषयांना मंजुरी देण्यात आली. यावेळी मनपाच्या प्रशासक अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त कल्पना डहाळे, उपायुक्त संगीता नांदुरकर, नगर सचिव मनोज वाघ यांच्यासह सर्व विभागाचे प्रमुख मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
धुळे महानगरपालिकेमध्ये आज आचारसंहितेनंतर ची पहिली स्थायी समितीची सभा पार पडली. जवळजवळ 26-27 विषयांना मंजुऱ्या आपण या महासभेमध्ये दिले, या स्थायी समितीमध्ये दिल्या. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये इमर्जन्सीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदान केंद्रांची आवश्यकता दुरुस्तीची वगैरे अशा स्वरूपाचे विषय होते. इमर्जन्सीचे पाणी पुरवठ्याशी रिलेटेड, डेडरगाव तलाव, आपला अक्कलपाडाचा धरणातला उद्भव, जिथं पाणी संपल्यानंतर आपण पोकलननी चारी करून पाणी घेण्याचा प्रयत्न केला, तर असे बरेच विषय आज मंजुरीला होते, कार्योत्तर मंजुरीला. आणि सन 23-24चे जिल्हा नगरोत्थान, दलितेतर वस्ती आणि दलित वस्तीतले काही प्रपोजल आज मंजुरीला होते. आचारसंहितेमुळे या सगळ्या मंजुऱ्यांना टेंडर उघडून झाले होते, पण यांना मंजुरी देणं शक्य नव्हतं. तर काही आणखी टेंडर या पुढच्या कालावधीमध्ये मंजुरीसाठी येतील. काही आमदार महोदयांच्या मूलभूत सोयीसुविधा अंतर्गतचे प्रस्ताव पण आज सभेपुढे होते. लाईट विभागाशी रिलेटेड विषय होते. सिटी इंजिनियरची पण नियुक्ती आपल्याकडं शिंदेच्या याच्यानंतर राहिलेली आहे, पण तो विषय महासभेशी रिलेटेड असल्यामुळे येणारी बॉडी भविष्यामध्ये तो कोण सिटी इंजिनियर असावा या बाबतीत निर्णय घेईल. म्हणजे आता अस्तित्वात असलेले आमचे जे इंजिनियर आहेत त्यांच्याकडनं ही सगळी कामांची पूर्तता करून पुढच्या 2 महिन्यामध्ये सगळी कामं पूर्ण करण्याचा, म्हणजे त्यांच्या वर्क ऑर्डर वगैरे करण्याचा प्रयत्न आमचा निश्चित आमचा प्रशासनाचा राहील. म्हणजे प्रशासकीय कारकिर्दीमध्ये हे विषय पेंडिंग राहणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.